Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जीवनावर आधारित प्रश्नमंजुषा जनरल नॉलेजवर आधारित एकूण पंचवीस प्रश्न दिले आहेत. त्यापैकी पंधरा उत्तरं आपली बरोबर आल्यास आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी माहिती आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच मिळालेले गुण कमेंट बॉक्समध्ये टाका. प्रश्न क्रमांक एक, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? एक रायगड किल्ला, दोन शिवनेरी किल्ला, तीन प्रतापगड किल्ला. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय दोन शिवनेरी किल्ला. प्रश्न क्रमांक दोन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय? एक संभाजी भोसले, दोन मालोजी भोसले, तीन शहाजी भोसले. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय तीन शहाजी भोसले. प्रश्न क्रमांक तीन, कोंढाणा किल्ल्याचे दुसरे नाव काय? एक राजगड, दोन सिंहगड, तीन प्रतापगड. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय दोन सिंहगड. प्रश्न क्रमांक चार, छत्रपती शिवाजी महाराजांनी या मुघल सरदाराची लाल महालात बोटे छाटली. एक शाहिस्ता खान, दोन अफजल खान, तीन दिलेर खान. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय एक शाहिस्ता खान. प्रश्न क्रमांक पाच, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय? एक जिजाबाई, दोन सोयराबाई, तीन सईबाई. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय एक जिजाबाई. प्रश्न क्रमांक सहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला? एक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे वीस, दोन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे सत्तावीस आणि तीन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय तीन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. प्रश्न क्रमांक सात, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? एक शिवनेरी किल्ला, दोन तोरणा किल्ला, तीन कोंढाणा किल्ला. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय दोन तोरणा किल्ला. प्रश्न क्रमांक आठ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? एक रायगड, दोन राजगड, तीन तोरणगड. आपला पर्याय निवडा.
योग्य पर्याय दोन राजगड. प्रश्न क्रमांक नऊ, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरी जिंकून या किल्ल्याला हे नाव दिले. एक प्रतापगड, दोन रायगड, तीन राजगड. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय दोन रायगड. प्रश्न क्रमांक दहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर किल्ला बांधला त्याचे नाव काय? एक सिंहगड, दोन प्रतापगड, तीन शिवथरगड. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय दोन प्रतापगड. प्रश्न क्रमांक अकरा, आदिलशहाच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करण्याचा विडा उचलणारा मुघल सरदार कोण? एक अफजल खान, दोन दिलेर खान, तीन शाहिस्ता खान. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय एक अफजल खान. प्रश्न क्रमांक बारा, होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हण या सरदारामुळे रूढ झाली. एक येसाजी कंक, दोन संभाजी कावजी, तीन जीवा महाला. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक तीन जीवा महाला. प्रश्न क्रमांक तेरा, छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकल्यावर त्याला कोणते नाव दिले? एक पुरंदर, दोन कोंढाणा, तीन प्रचंडगड. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक तीन प्रचंडगड. प्रश्न क्रमांक चौदा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सरदाराने घोडखिंड लढवून शिवरायांचे रक्षण केले. एक तानाजी मालुसरे, दोन बाजीप्रभू देशपांडे, तीन नेताजी पालकर. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक दोन बाजीप्रभू देशपांडे. प्रश्न क्रमांक पंधरा, पुरंदरच्या किल्ल्यासाठी दिलेर खानाबरोबर लढणारा शूर सरदार कोण? एक मुरारबाजी, दोन येसाजी कंक, तीन प्रतापराव गुजर. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक एक मुरारबाजी. प्रश्न क्रमांक सोळा, पुरंदरच्या तहाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना किती किल्ले देण्याचे कबूल केले? एक एकवीस किल्ले, दोन बावीस किल्ले, तीन तेवीस किल्ले. आपला पर्याय निवडा.
योग्य उत्तर तेवीस किल्ले. प्रश्न क्रमांक सतरा, गड आला पण सिंह गेला असे छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणासाठी म्हटले? एक बाजीप्रभू देशपांडे, दोन शेलार मामा, तीन तानाजी मालुसरे. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय तीन तानाजी मालुसरे. प्रश्न क्रमांक अठरा, जयसिंगाने नेमलेला उदयभान या किल्ल्याचा किल्लेदार होता. एक रायगड, दोन कोंढाणा, तीन पुरंदर. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय दोन कोंढाणा. प्रश्न क्रमांक एकोणीस, तानाजी मालुसरे यांच्या भावाचे नाव काय? एक फिरंगोजी, दोन सूर्याजी, तीन रायबा. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय दोन सूर्याजी. प्रश्न क्रमांक वीस, तानाजी मालुसरे हे कोकणातील कोणत्या गावचे राहणारे होते? एक उमरठे, दोन रत्नागिरी, तीन चिपळूण. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय एक उमरठे. प्रश्न क्रमांक एकवीस, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक या वर्षी झाला. एक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, दोन पाच जून सोळाशे पंच्याहत्तर, तीन चार जून सोळाशे सत्तेचाळीस. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय एक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक बावीस, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी संभाजी राजांचे वय किती होते? एक सतरा वर्ष, दोन एकोणीस वर्ष, तीन एकवीस वर्ष. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय एक सतरा वर्ष. प्रश्न क्रमांक तेवीस, या विद्वान पंडिताच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. एक परमानंद, दोन गागा भट्ट, तीन धुंडीराज. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक दोन गागा भट्ट. प्रश्न क्रमांक चोवीस, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हेर खात्याचा प्रमुख कोण होता? एक अण्णाजी दत्तो, दोन शिवा काशीद, तीन बहिर्जी नाईक. आपला पर्याय निवडा.
योग्य पर्याय पर्याय क्रमांक तीन बहिर्जी नाईक. प्रश्न क्रमांक पंचवीस, छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन म्हणजेच मृत्यू या दिवशी झाले. एक तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, दोन सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, तीन एक मे सोळाशे एक्क्याऐंशी. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक एक तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित दुसरा व्हिडिओ लवकरच दिला जाईल. मिळालेले गुण कमेंट बॉक्समध्ये टाका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.